आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या प्रयत्नातून अकोले मतदारसंघातील विकास कामांसाठी भरघोस निधी मिळत असून अकोले तालुक्यात ठिकठिकाणी विकास कामांचे भूमिपूजन होऊन कामं सुरू झाली आहेत. गोंदोशी ते घोटी रस्ता सुधारणा करणे या कामासाठी 30 लाख रुपये तर प्रजिमा 17 ते गोंदोशी रस्त्यासाठी 20 लाख रुपयांच्या निधीची मंजुरी मिळाली असून या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आज आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी गोंदोशी गावच्या सरपंच रत्ना हिले, उपसरपंच संतोष बोटे, घोटी गावचे सरपंच मनोहर घोडे, शिवराम भांडकोळी, मधुकर सोनवणे आदींसह ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.
आज गोंदोशीला जोडणारा थोडासा रस्ता राहिला होता, त्याच्या आधी मी हा रस्ता पूर्ण केला होता आणि घोटीजवळ काही रस्ता राहिला होता, तर दोन्ही मिळून मला वाटतं 50 एक लाख रुपये टाकून त्या रस्त्याचं काम आज सुरू होतं आहे. आणि कामं दर्जेदार, माझी सगळीच कामं दर्जेदार आहेत. आणि तुम्हाला माहीत आहे, जी साईड पट्ट्या भरणार नाही किंवा ज्यांची निकृष्ट काम होईल त्याच्यावरती कारवाईचे आदेश मी दिलेले आहेत. हे काम पूर्णत्वाला जाते. इथं श्रीकृष्ण मंदिरासाठी पण तिथं सभामंडपाला आपण 25 लाख देतोय आणि वांजूळ शेतकडे जाणारा रस्ता आहे तो पण करतोय. जवळजवळ मुळा खोऱ्यातील बरेचसे 80% रस्ते आपण कव्हर केलेत. प्रवरा पट्ट्यातीलही जवळजवळ 70-80% रस्ते आता कव्हर होणार आहेत आणि आढळा परिसरातही जवळजवळ 90-95% रस्ते कव्हर होणार आहेत. फक्त लोकांना मे महिन्यापर्यंत वाट पाहावी लागेल, पण ही सगळी कामं खूप गतीने होणार आहे. शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते आणि लाईट ह्या सगळ्या गोष्टींवरती काम करतोय मी. माणूस जन्माला आल्यापासून तर तो त्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत जे काही मला काम करता येईल, ती सिस्टीम जी उभी करता येईल, तर त्यासाठी माझा नक्की प्रयत्न आहे. मग त्याच्यात दवाखाना आहे, शाळा आहे, बाकी गावातली सभागृह आहे, पाण्याच्या योजना आहे, शैक्षणिक गुणवत्ता शाळांची वाढवणं आहे, अजून हाताला काम देण्यासाठी MIDCचा माझा प्रयत्न असणार आहे, पर्यटनातून बाकीचा रोजगार, असं सगळं काम करत करत आपल्याला पुढं जायचं आहे. तुम्ही सगळेजण माझ्याबरोबर आहे, त्याबद्दल मनापासून.